महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तीनही ऋतूंमध्ये पर्यटनाचा मनसोक्त आनंद घेता येतो. तसे तर पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्यामध्ये गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक घराबाहेर निघतात. त्याचबरोबर शाळा आणि महाविद्यालयातून विद्यार्थ्यांची सहल देखील अशा ठिकाणी जात असते. महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये अनेक अशा पर्यटन स्थळांना आपल्याला भेट देता येते, जिथे शांतता, निसर्ग सौंदर्य आणि मनमोहक वातावरण अनुभवता येते. अशातच आज आपण महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, चिखलदरा. महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी चिखलदरा हे ठिकाण एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते, ज्याला सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. अमरावती जिल्ह्यातील प्रमुख शहर असलेले चिखलदरा हे ठिकाण महाराष्ट्रातील एक सुंदर हिल स्टेशन आहे, ज्या ठिकाणी हिवाळ्यात आपल्याला थंड आणि धुकेयुक्त सकाळ अनुभवायला मिळते. मित्रांनो, चिखलदरा हे पठार असल्याने संपूर्ण वर्षभर आणि उन्हाळ्यातही या ठिकाणचे हवामान अनुकूल असते. या ठिकाणी आपल्याला echo point, Devi point, Bhimkund, nursery garden अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. नंबर 9, कास पठार. कास पठार हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे महाराष्ट्रात निसर्गाचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. पावसाळा संपताच पर्यटकांची लगबग या ठिकाणी पाहायला मिळते. हे सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये आहे, जे सातारा शहरापासून साधारणतः 22 किलोमीटर इतके अंतरावर आहे. पावसाळा संपल्यानंतर फुलणारी विविध प्रकारची रानफुले आणि फुलपाखरांसाठी हे पठार प्रसिद्ध आहे, जिथे अनेक फुलांच्या प्रजाती, वनस्पती, झुडपे आणि इतर अन्य प्रजाती या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, जर का तुम्हाला निसर्गाने भरलेल्या वेगवेगळ्या फुलांचा आनंद घ्यायचा असेल तर या कास पठाराला आयुष्यात कमीत कमी एक वेळेस तरी नक्की भेट द्या. 2012च्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या संरक्षित यादीमध्ये कास पठाराचा समावेश करण्यात आलेला आहे. नंबर 8, अलिबाग. मित्रांनो, हिवाळ्यात भेट देण्यासाठी अलिबाग हे ठिकाण तुमच्यासाठी उत्तम ठरू शकते, जे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. अलिबाग या ठिकाणी असणारे समुद्रकिनारे हे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालतात. ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी अलिबागला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो, कारण यावेळेस इथले वातावरण हे आल्हाददायक असते. इथे असणारे स्वच्छ, सुंदर आणि नयनरम्य समुद्रकिनारे पाहण्यासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. अलिबागमध्ये मुख्यतः मांडवा बीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी असते. या व्यतिरिक्त इथे मुरुड जंजिरा किल्ला, Murud beach, Varsoli beach, Nagaon beach, Kihim beach, Khanderi किल्ला अशा अनेक ठिकाणांना भेट देऊ शकता. नंबर 7, पाचगणी. पाचगणी हे महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक रमणीय हिल स्टेशन आहे, जे हिवाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण समजले जाते.
कारण हिवाळ्यात सप्टेंबर ते फेब्रुवारी या काळात इथले हवामान थंड आणि आल्हाददायक असते. सह्याद्रीच्या 5 डोंगरांनी वेढलेले एक शांत डोंगरी शहर म्हणून याच्याकडे पाहिले जाते. याच ठिकाणी असलेले प्रसिद्ध टेबल लँड हे पठार आशिया खंडातील दुसरे सर्वात मोठी ज्वालामुखीद्वारे तयार झालेले पठार आहे, जे संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर पाचगणीमध्ये आपल्याला पारसी पॉइंट, केडचा पॉइंट, सिडनी पॉइंट, प्रतापगड किल्ला, धोम धरण, कमलगड किल्ला, पाचगणी मार्केट अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते आणि या ठिकाणी तुम्ही पॅराग्लायडिंगही करू शकता. नंबर 6, गगनबावडा. गगनबावडा हे महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. गगनगड आणि श्री गगनगिरी महाराजांचे आश्रम हे या ठिकाणचे मुख्य वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर जवळ असणाऱ्या जंगलात मोठ्या प्रमाणावर जैवविविधताही आपल्याला पाहायला मिळते, जिथे अनेक प्रकारचे पक्षी, झाडे, फुलपाखरे, प्राणी तसेच औषधी वनस्पती आढळून येतात. त्याचबरोबर ट्रॅकिंगसाठीही हे एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते. कोल्हापूर शहरापासून अगदी काही अंतरावर असणारे गगनबावडा हे ठिकाण खरोखरच अगदी सुंदर आणि आकर्षक स्थळ आहे. नंबर 5, इगतपुरी. नाशिक जिल्ह्यात वसलेले इगतपुरी हे हिवाळ्यात भेट देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जिथे मोठ्या प्रमाणात पश्चिम घाटाचे अनेक दृश्य असल्याने निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण मुख्य आकर्षण आहे. हिरवळ आणि निसर्गाच्या विहंगम दृश्यांव्यतिरिक्त इथे काही प्रसिद्ध किल्ले आणि ऐतिहासिक ठिकाणे देखील आहेत, जी पर्यटकांना मोहिनी घालतात. सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन अतिशय सुंदर आहे, जिथे तुम्ही उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूमध्ये भेट देऊ शकता. मित्रांनो, जर का तुम्हालाही निसर्गाच्या सहवासात राहायला आवडत असेल तर हे पर्यटन स्थळ तुम्हाला कधीच निराश करणार नाही. नंबर 4, माथेरान. महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी माथेरान हे एक सुंदर ठिकाण आहे, जिथे वर्षभर पर्यटकांची गर्दी असते. खास करून हिवाळ्यामध्ये माथेरानचे हवामान खूपच मनमोहक असते. या ठिकाणी आल्यानंतर पर्यटकांना ट्रॅकिंगचा अनुभव घेता येतो. माथेरानचा माथा हा घनदाट झाडांनी आणि लाल पायवाटांनी बहरलेला असल्याने तो अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतो. माथेरान या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला sunset point, one tree point, Dasturi point, echo point, Prabalgad किल्ला अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. माथेरान या ठिकाणी पोहोचण्यासाठी नेरळ हे रेल्वे स्थानक सर्वात जवळ आहे. हिवाळ्यात इथले हवामान अति थंड किंवा उष्ण कधीच नसते. नंबर 3, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय धार्मिक पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये वसलेले आहे, जिथे हिवाळ्यात इथले वातावरण अतिशय थंड असते. अनेकदा सकाळी इथे आपल्याला धुके पडलेलेही पाहायला मिळते. मित्रांनो, गणपतीपुळे या समुद्रकिनाऱ्यावर असलेले गणपतीचे मंदिर हे या ठिकाणचे प्रमुख आकर्षण आहे. तसेच हे मंदिर समुद्रकिनाऱ्यालगत असल्याने समुद्राच्या लाटाही या मंदिरापर्यंत येत असतात. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व भाविक भक्त आवर्जून या मंदिराला भेट देण्यासाठी येत असतात.
नंबर 2, लोणावळा. लोणावळा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जे मुंबई आणि पुणे या दोन शहरांच्या अगदी मधोमध आहे, ज्याला थंड हवेचे ठिकाण म्हणून संपूर्ण जगभरात ओळखले जाते. हिवाळ्यामध्ये इथले हवामान अतिशय आल्हाददायक असते, जिथे आपल्याला थंड वाऱ्याची झुळूक आणि अनपेक्षित धुके पाहायला मिळते. हिवाळा हाच ऋतू लोणावळ्याला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो, कारण यावेळेस इथले निसर्गरम्य वातावरण आणि डोंगरदऱ्या इथे येणाऱ्या पर्यटकांना खूप आकर्षित करतात. लोणावळा या ठिकाणी आपल्याला Rajmachi point, Bhushi dam, Valvan dam, Karla Bhaja लेणी अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. हे ठिकाण पुण्यापासून 63 किलोमीटर तर मुंबईपासून 96 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, महाबळेश्वर. महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी महाबळेश्वर हे ठिकाण एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जिथे मोठ्या प्रमाणात शाळा कॉलेजच्या सहली जात असतात. तसेच नवविवाहित जोडप्यांसाठी हे ठिकाण खूपच प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे ठिकाण वसलेले आहे, जे समुद्र सपाटीपासून साधारणतः 1372 इतक्या उंचीवर स्थित आहे. महाबळेश्वर हे पर्यटन स्थळ सुंदर निसर्गासाठी आणि स्पेशल पॉईंट्ससाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणाऱ्या पॉईंट्सवरून पर्यटक निसर्गाचा मनसोक्त आनंद घेत असतात, जिथे आपल्याला एलिफंट्स पॉईंट या व्यतिरिक्त बरेच पॉईंट्स पाहायला मिळतात. खरोखरच महाबळेश्वर हे ठिकाण पर्यटकांसाठी ऑल टाइम फेवरेट जागा आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला हिवाळ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.